नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, मोदी सरकारची मध्यमवर्गीयांना भेट, आठ लाखांचे गृहकर्ज, चार टक्के अनुदान, काय आहे नेमकी योजना बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. चला तर मग सविस्तर बघूया योजना काय आहे. स्वतःचे घर व्हावे असे अनेकांचे स्वप्न असते, त्यासाठी सर्वसामान्य आयुष्यभराची पुंजी एकत्रित करतात. सर्वसामान्यांना घर घेणे सोपे व्हावे यासाठी सरकारने एक योजना आणली आहे. केंद्र सरकारने नुकतीच पंतप्रधान आवास योजना शहरी जी आहे म्हणजेच दोन पॉईंट झिरो याला मंजुरी दिलेली आहे. या योजनेचा फायदा गरिबाप्रमाणेच मध्यमवर्गीयांना सुद्धा होणार आहे. या योजनेच्या व्याप्तीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल विभाग म्हणजेच निम्न उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट या कुटुंबाचा समावेश आहे. कोणत्या चार प्रकारच्या घटकांना मदत होणार आहे बघा. पंतप्रधान आवास योजना शहरीत घर बनवण्यासाठी अनुदानात कर्ज दिले जाते. या योजनेमध्ये एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मदत दिली गेलेली आहे. या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत दोन पॉईंट तीस लाख कोटींची सरकारी मदत दिली जाते. या योजनेत चार प्रकारचे घटक आहेत. यामध्ये लाभार्थी आधारित बांधकाम म्हणजेच बी एल सी, भागीदारीत परवडणारे घर म्हणजेच ए एच पी आणि परवडणारी भाडे गृहनिर्माण म्हणजेच ए आर एच आणि व्याज अनुदान योजना I S S यांचा समावेश आहे. आता बघा की गृहकर्ज योजनेमध्ये आपल्याला लाभ कसा मिळेल. गृहकर्ज योजनेमध्ये पस्तीस लाखापर्यंतच्या घरावर पंचवीस लाख रुपये कर्ज घेणाऱ्यांना लाभ दिला जातो. या लाभार्थ्यांना बारा वर्षासाठी पहिल्या आठ लाख रुपयांच्या कर्जावर चार टक्के अनुदान म्हणजे सबसिडी दिली जाते. लाभार्थ्यांना पाच वर्षाच्या कालावधीत हप्त्यांमध्ये पुश बटनाद्वारे एक पॉईंट ऐंशी लाख रुपये अनुदान मिळते. तुम्ही घरी बसूनही पंतप्रधान आवास योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला पी एम आवास योजनेच्या म्हणजेच P M A Y M I S या अधिकृत वेबसाईटवर जाऊन प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मिळणारे कर्जाचे अनुदान कर्जदाराच्या कर्ज खात्यामध्ये जमा केले जाते, त्यामुळे त्यांचा ई एम आय जो आहे तो कमी होतो. परंतु सबसिडी काढून घेतल्यास कर्जदाराचा ई एम आय वाढू शकतो. सबसिडी संपल्यानंतर कर्जदाराला मूळ व्याजदरावर परत गृहकर्ज घ्यावे लागते, ज्यामुळे ई एम आय वाढू शकतो. तर अशा प्रकारे केंद्र सरकारची मध्यमवर्गीयांना ही भेट होती. आठ लाखांचे गृहकर्ज आपल्याला चार टक्के अनुदानाने मिळू शकते. आपण पी एम आवास योजनेच्या वेबसाईटवर जाऊन सविस्तर माहिती भरू शकता आणि ही योजना जी आहे त्याचा लाभ घेऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.